आपण दररोज नवीन काहीतरी पाहत असतो व अनुभवत असतो. अलीकडे मीडियामुळे सर्व घटना बाहेर पडताना दिसत आहे. आता एका आंटीची करामत समोर आली आहे. रोज एकाला रूमच्या बाथरूममध्ये बोलवायची, शॉर्ट ड्रेस घालून करायची असं की पोलिसांना बसला धक्का. असं नेमकं काय करायची, पोलिसांनी काय पाहिलं ते पाहण्या अगोदर अलर्ट महाराष्ट्र न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. सध्या एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. यामध्ये उत्तर प्रदेश पोलिसांनी एक महिला, 5 पुरुषांना ताब्यात घेतलंय. पोलिसांनी चौकशी केली असता सत्य कहाणी बाहेर पडल्या. उत्तर प्रदेशच्या बुलंद शहरात हनी ट्रॅपमध्ये 27 वर्षीय पूनम उर्फ प्रीती ही आंटी तरण्याबांड मुलांना आपल्या जाळ्यात फसवायची आणि आपल्या गँगच्या साह्यानं पैसे वसूल करायचे. ती दररोज एकाला रूमच्या बाथरूममध्ये बोलवायची, शॉर्ट ड्रेस घालून तरुणांना उत्तेजित करायची. तोपर्यंत तिचे साथीदार यायचे आणि धमकी देऊन पैसे उकळायचे. हा घटनाक्रम नित्यनियमानं चालू होता. याच चक्रव्यूहमध्ये फसलेल्या एका तरुणाच्या सांगण्यावरून रात्री 11 वाजता छापा टाकताच पोलीस हादरले. यावेळी 21 वर्षीय मुलाकडे तब्बल 1 लाख रुपयाची मागणी करताना दिसले. याचाच फायदा घेत पोलिसांनी मोहाच्या जाळ्यात अडकवून फसवणूक करणाऱ्या या लुटेरी गँगला रंगेहात पकडलंय. आतापर्यंत 8 लाख रुपये वसूल केल्याची कबुली आरोपींनी दिली.